नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भाजप आणि शिवसेनेची युती झालेली नाही आणि भाजपचे उमेदवार छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका या ठिकाणचे भाजपचे उमेदवार आणि त्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे. बघूयात प्रभाग क्रमांक एक ते एकोणतीस कोण आहेत ते उमेदवार. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये युवराज वाकेकर, प्रभाग क्रमांक एक ब मध्ये ज्योती अभंग, प्रभाग क्रमांक एक ब मध्ये सविता बकले, प्रभाग क्रमांक एक ड मध्ये पूनमचंद बमणे. तर आता प्रभाग क्रमांक दोन बघूयात. प्रभाग क्रमांक दोन मध्ये पुष्पा रोजतकर, प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये सागर पाले, प्रभाग क्रमांक दोन क मध्ये सुवर्णलता उल्हास पाटील साळवे, प्रभाग क्रमांक दोन ड मध्ये राजगौरव हरिदास वानखेडे, प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये नागराज गायकवाड, तीन ब मध्ये दुर्गा फत्तेलष्कर, प्रभाग क्रमांक तीन क मध्ये प्राजक्ता झळके, प्रभाग क्रमांक तीन ड मध्ये नंदनवंशी हंसराज मोहन, प्रभाग क्रमांक चार अ मध्ये प्रियंका साबळे, चार ब मध्ये तन्वी मुंडले, चार क मध्ये प्रियंका वाणी, चार ड मध्ये दीपक बनकर. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये उमेदवार देण्यात आलेला नसावा, कारण या ठिकाणी नोंद उपलब्ध होत नाहीये. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये बुंदिले कैलास, सहा ब मध्ये विजया गवळी, सहा क मध्ये मिसाळ मीना विजय, सहा ड मध्ये शर्मा निखिल रामदयाल, सात अ मध्ये जीवकपाल भीमराव हिवराळे, सात ब मध्ये चित्ते रत्नप्रभा रमन, सात क मध्ये गंगवाल ज्योती मुकेश, सात ड मध्ये महेश शिवाजीराव मावतळकर. तर प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये भारती महेंद्र सोनवणे, आठ ब मध्ये रामदास पंडित हरणे, आठ क मध्ये सौ गायकवाड मोहिनी लक्ष्मण, आठ ड मध्ये विजय साईनाथ अवताडे. तर प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये विशाल खंडागळे, नऊ ब मध्ये रंजना अशोक लुटे, नऊ क मध्ये राधा पुंडलिक इंगळे, नऊ ड मध्ये सचिन लालाजी मिसाळ. तर दहा अ मध्ये सुरेखा बाळासाहेब सानप, दहा ब मध्ये अर्चना संजय चौधरी, दहा क मध्ये गणेश नावंदर, दहा ड मध्ये शिवाजी भाऊसाहेब दांडगे.
अकरा अ मध्ये स्वामी विश्वनाथ गुरुलिंग, अकरा ब मध्ये देशमुख माधुरी मिलिंद, अकरा क मध्ये सौ खरात मीना नितीन, अकरा ड मध्ये मयूर बन्सीलाल वंजारी. तर प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये बंटी राजू चावरिया, पंधरा ब मध्ये सौ जयश्री राजेश व्यास, पंधरा क मध्ये मोनाली शैलेश कुमार पाटणी, पंधरा ड मध्ये मिथुन सतीश व्यास. तर सोळा क्रमांक प्रभाग अ मध्ये सांगळे संगीता नितीन, सोळा ब मध्ये वाडेकर राजू जगन्नाथ, सोळा क मध्ये भालेराव आशा नरेश, सोळा ड मध्ये रामेश्वर बाबूराव भादवे. तर प्रभाग क्रमांक सतरा अ मध्ये सीमा सिद्धार्थ साळवे, सतरा ब मध्ये अनिल मकरिये, सतरा क मध्ये कीर्ती महेंद्र शिंदे, सतरा ड मध्ये समीर सुभाष राजूरकर. तर प्रभाग क्रमांक अठरा अ मध्ये मयुरी उत्तम बारथुने, अठरा ब मध्ये बारवाल संजय शेकुलाल, अठरा क मध्ये बन्सीलाल मनीषा संजय, अठरा ड मध्ये मनदीप हरिकिशन परदेशी. तर प्रभाग क्रमांक एकोणावीस अ मध्ये चंद्रकांत गुरुदेव हिवराळे, एकोणावीस ब मध्ये शिल्पाराणी सागर वाडकर, एकोणावीस क मध्ये शोभा पुंडलिकप्पा बुरांडे, एकोणावीस ड मध्ये संजय रामदास जोशी. तर प्रभाग क्रमांक वीस अ मध्ये जालिंदर महादेव शेंडगे, वीस ब मध्ये अर्चना शैलेंद्र निळकंठ, वीस क मध्ये अनिता किशोर मानकापे, वीस ड मध्ये योगेश रतन वाणी. तर प्रभाग क्रमांक एकवीस अ मध्ये नंदलाल सुरेश गवळी, एकवीस ब मध्ये कमल दिलीप थोरात, एकवीस क मध्ये सुमित्रा शंकरराव म्हात्रे, एकवीस ड मध्ये सुरेंद्र माणिकराव कुलकर्णी. तर प्रभाग क्रमांक बावीस अ मध्ये पुष्पा कांतीलाल निरपगारे, बावीस ब मध्ये अशोक धोंडीबा दामले, बावीस क मध्ये सुवर्णा गणेश तुपे, बावीस ड मध्ये लक्ष्मा लक्ष्मीकांत कृष्णकुमार थेटे. तर प्रभाग क्रमांक तेवीस अ मध्ये सुरेखा ताराचंद गायकवाड, तेवीस ब मध्ये बालासाहेब दिनकरराव मुंडे, तेवीस क मध्ये सत्यभामा दामोदर शिंदे, तेवीस ड मध्ये प्रमोद पल्लादराव राठोड. तर प्रभाग क्रमांक चोवीस अ मध्ये गंगाबाई भीमराव भवरे, चोवीस ब मध्ये कमल रामचंद्र नरोटे, चोवीस क मध्ये मुक्ता किसन ठुबे, चोवीस ड मध्ये सुनील देवीदास जगताप. तर प्रभाग क्रमांक पंचवीस अ मध्ये मनोज बन्सीलाल गांगवे, पंचवीस ब मध्ये सविता भगवान घडामोडे, पंचवीस क मध्ये प्रियंका दीपक खोतकर, पंचवीस ड मध्ये रवी कावडे. तर प्रभाग क्रमांक सव्वीस अ मध्ये अनिता मोहनलाल साळवे, सव्वीस ब मध्ये राजपूत पद्मसिंग काशीनाथ, सव्वीस क मध्ये सविता रत्नाकर कुलकर्णी, सव्वीस ड मध्ये आप्पासाहेब विनायकराव हिवाळे. तर प्रभाग क्रमांक सत्तावीस अ मध्ये दया कैलास गायकवाड, सत्तावीस ब मध्ये केंद्रे गोविंद परशुराम, सत्तावीस क मध्ये सौ सुनीता संजय सोळुंके, सत्तावीस ड मध्ये रेणुकादास दासोप दत्तोपंत वैद्य. तर अठ्ठावीस अ मध्ये सौ स्नेहा रतन दाभाडे, एकोणतीस अ मध्ये भगवान धोंडीराम गायकवाड, एकोणतीस ब मध्ये वंदना अप्पासाहेब देवकाते, एकोणतीस क मध्ये निर्मला प्रभाकरराव म्हस्के. तर मंडळी, ही आहेत छत्रपती संभाजीनगर मधील भाजपच्या उमेदवारांची यादी. एक ते एकोणतीस प्रभागामधील या उमेदवारांना मिळालेली आहे अधिकृत उमेदवारी भाजपची. यामधील तुमचा उमेदवार कोण कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांपर्यंत भाजपचे उमेदवार कोण आहेत हे सांगायला हा व्हिडिओ शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.